जड अंत:करणाने गणरायाला भक्तांनी दिला निरोप. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या घोषणांनी दणाणले परिसर. लाडक्या गणरायाने भक्ताच्या घरी आपला पाहुणचार आपटून अनंत चतुर्दशी दिवशी आपल्या भक्ताचा निरोप घेतला. परंपरेनुसार भक्तांनी आपला 11 दिवसाचा गणपती बाप्पाचे गणपती घाट येथे विधिवत विसर्जन केले. यावेळी चिमुकल्या बाळगोपाळांनी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या घोषणा दिल्या. परंपरेनुसार 11 दिवसाचा गणपती बाप्पाचे मंगळवार 17 सप्टेंबर रोजी शहरातील गणपती घाट येथे गणपती विसर्जन करण्यासाठी भक्तांची सकाळपासून वर्दळ होती. गणेश भक्तांनी गणपती बाप्पाची आरती करून जड अंत:करणाने बाप्पाला निरोप दिला. यावेळी विसर्जन स्थळी महापालिकेकडून अनंत चतुर्दशी अर्थात गणपती विसर्जन पार्श्वभूमीवर योग्य नियोजन व्यवस्था करण्यात आली होती. गणपती विसर्जन करताना कर्मचाऱ्यांनी मर्यादा पलीकडे पाण्यात जाऊ नये त्यासाठी ड्रम ठेवून बॉर्डर लावण्यात आली. त्याचप्रमाणे निर्माल्य संकलन केंद्र तसेच गणपती बाप्पाचे विसर्जन करण्यासाठी जादा कर्मचारी नियुक्त करण्यात आले. कोणतीही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस आणि होमगार्ड यांचा बंदोबस्त पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आला होता. गणपती बाप्पांना यावेळी असंख्य भाविकांनी निरोप दिला. विसर्जन स्थळावर स्वच्छता आणि पवित्रता राखण्यासाठी कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. त्याच पद्धतीने गणपतीचे विसर्जन करण्यासाठी पाण्यात गेलेल्या कर्मचाऱ्यांना जीविताला धोका निर्माण होऊ नये यासाठी जीवनरक्षक नेमण्यात आले आहेत. यासह मिरवणूक मार्गावर बॅरिकेडचे काम प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. 10 दिवसानंतर 11व्या दिवशी म्हणजेच अनंत चतुर्दशीला घरगुती तसेच विविध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे गणपती बाप्पाचे विधिवत विसर्जन करण्यात आले. चिमुकल्या गोपाळांनी आपल्या येवल्याच्या हातामध्ये गणपती बाप्पांना घेऊन बाप्पाची आरती केली आणि त्यांना शेवटचा निरोप दिला. तत्पूर्वी सकाळपासूनच शहरातील विविध रस्त्यावर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मिरवणूक सुरू झाल्या होत्या. पारंपरिक ढोल, ताशा आणि लेझिमच्या तालावर तसेच डॉल्बीच्या दणदणात मिरवणूक काढण्यात आला. मिरवणूक मार्गावर पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सदरचे रस्ते वाहतुकीसाठी पर्यायी मार्गाकडे वळवण्यात आले होते. एकंदरच 11 दिवसाचा पाहुणचार आपटून गणपती बाप्पांनी आपल्या लाडक्या भक्ताचा निरोप घेतला आणि पुढच्या वर्षी लवकर येण्याचे वचनही दिले.